श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या दररोजच्या कामामध्ये आपण हे बदल करायला पाहिजे जेणेकरून आपल्याला त्याचा चांगला अनुभव येईल आणि हा स्वतः तुम्ही हा मी सांगणारे जी उपाय आहे त्याचा तुम्ही स्वतःही अनुभव घ्या, खूप छान प्रमाणात तुम्हाला अनुभव येईल. तर सर्वात प्रथम आहे की घरातील देवघर हे नेहमी ईशान्य कोपऱ्यात असायला पाहिजे आणि त्यामुळे घरात नेहमी गायत्री मंत्राचा जप केला पाहिजे, कारण गायत्री मंत्र हे लक्ष्मीचं प्रतीक आहे. परंतु गायत्री मंत्र जप करताना आपण हा प्रवासात किंवा येता जाता घरामध्ये किंवा कुठे फिरायला गेल्यानंतर हा जप करायचा नाही, तर तो जप आपल्याला नेहमी देवासमोर बसूनच हा जप करायचा आहे. त्यामुळे मन शांत होतं आणि घरातील वातावरण चांगलं राहतं आणि मन शांत झाल्यामुळे आपले कामे नेहमी व्यवस्थित होत असतात. त्यानंतर आहे की घरातील कचऱ्याचा डबा ठेवण्यासाठी नेहमी आपण दक्षिण दिशेलाच ठेवला पाहिजे, दक्षिण किंवा वायव्य दिशेला तो असावा, तो इतरत्र कुठेही ठेवू नये. त्यानंतर आहे की जर तुमच्या घरी झाडे असतील तर ते सुकू द्यायचे नाही, कारण झाडे सुकल्यामुळे घरातील नकारात्मक वातावरण तयार होत असतं आणि त्यामुळे आपलं जे कामे आहे ते बिघडतात. त्यामुळे दररोज झाडांना पाणी टाकत जायचं. आणि नंतर आहे की आपल्या घरामध्ये आपण नेहमी नामस्मरण करत राहायचं. जर तुम्हाला काही अडचण असेल किंवा मन स्थिर नसेल तर नेहमी आपण कोणत्याही तुमच्या ज्या आवडीचे देव आहे त्यांचं नामस्मरण करायचं, त्यामुळे मन शांत होत असतं आणि आपले कामे मार्गी लागतात. त्यानंतर घरातील किराणा आहे तो भरताना नेहमी शुक्रवारच्या दिवशी भरायचा, कारण हा दिवस लक्ष्मी मातेचा आहे, आवडता दिवस आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी कायम स्थिर राहत असते. नंतर आहे की महिन्यातून एकदा तरी भीमसेन कापूर आपल्या पाण्यामध्ये मिसळून म्हणजे जे आपलं आपण फरशी पुसतो किंवा आपल्या जे काही इतर ठिकाणी आपण पाणी वापरत असतो त्या पाण्यामध्ये भीमसेन कापूर थोडासा मिसळायचा आणि त्याने घर आपलं स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, किंवा फरशी पुसायची आहे किंवा भिंती पुसायच्या आहे किंवा तुमचं जर ऑफिस असेल तर ऑफिसमधलीही फरशी वगैरे जी असेल ती नेहमी भीमसेन कापूर मिक्स करूनच आपण महिन्यातून एकदा तरी हा उपाय करायचा. त्यामुळे घरातील जी नकारात्मक आहे वातावरण तर ते ऊर्जा जी आहे तर ती ऊर्जा नाहीशी होत असते. त्यानंतर घरामध्ये मुख्य दरवाजाच्या डावीकडे नित्यनियमाने आपल्याला दिवा लावायचा आहे दररोज, अगदी अखंड म्हणजे सायंकाळच्या वेळेस आपल्याला हा दिवा लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला दिवा लावताना बरेच जण दिवा लावत असतात, परंतु दिवा लावताना त्यामधली जी वात आहे त्या दोन वाती एकत्र करूनच एक वात बनवून मगच दिवा लावायचा आहे. त्यामुळे घरात शांतता निर्माण होत असते. नंतर घरामध्ये बंद पडलेलं घड्याळ असेल तर ते लगेच बदलायचं आहे किंवा ते दुरुस्त करायचं आहे. त्यानंतर घरात योग्य दिशेला तुळस असावी व ती तुळस सुकू द्यायची नाही. सुकल्यास आपण लगेच दुसरी तुळस ती त्या ठिकाणी लावायची आहे. त्यामुळे घरातील वातावरण हे म्हणजे जे येणारं संकट आहे तर ते आपलं टळून जात असतं. त्यानंतर घराच्या बाहेर पडताना नेहमी देवाचे दर्शन घेऊन पडायचं आहे आणि देवांना विनंती करायची आहे की तुम्ही माझ्याबरोबर चला. आणि आल्यानंतर आपलं काम होऊन आल्यानंतर किंवा बाहेरून आल्यानंतर आपण पहिलं हातपाय तोंड धुवून देवाचं दर्शन घ्यायचं आहे, कारण देवही आपल्याबरोबर आलेले असतात. त्यामुळे देव्हाऱ्यासमोर आपण दर्शन घ्यायचं आहे. त्यानंतर घरात आर्थिक जर संकट आलेलं असेल किंवा आर्थिक चणचण भासत असेल तर दर मंगळवारी आणि शनिवारी मारुतीच्या मंदिरात जाऊन मोहरीचा दिवा लावायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये 2 लवंगा, अखंड लवंगा टाकायच्या आहे. त्यामुळे दिवा हा म्हणजे जे आपले आर्थिक संकट आहे तर ते हळूहळू हळूहळू कमी होत जाईल. नंतर स्वयंपाकघरामध्ये कधीही आपण आरसा लावायचा नाही किंवा कोणत्याच दिशेला किंवा कोणत्याच याला आपण आरसा लावायचा नाही किंवा घरामधल्या ज्या आपल्या भिंती आहे त्यांना नेहमी एकदम प्लेन पांढरा कलर कधीच द्यायचा नाही, कारण त्यामध्ये थोडंसं कोणता तरी कलर किंवा फेंट कलर असा लावायचा आहे. एकदम सफेद कलर आपल्या घराच्या भिंतींना कधीही लावायचा नाही. तर अशा प्रकारे तुमच्या दररोजच्या जीवनामधील तुम्ही हे बदल करा आणि तुम्हाला चांगला त्याचा अनुभव येईल आणि आपलं जीवन जगण्यासाठी एक चांगला मार्गही भेटेल. श्री स्वामी समर्थ.